सर आहेत ना, हे पहिले त्यांच्या आईसाठी घेतलं होतं. त्यांनी सांगितलं होतं, पण आम्ही पहिले इग्नोर केलं की बाबा इफेक्ट येतोय का नाही वगैरे. त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट घरी आणलं अमृत ज्यूस. त्याच्यानंतर त्यांनी चालू केलं सासूसाठी, तर त्यांना 10 एक दिवसामध्ये खूप फरक पडला, बऱ्यापैकी फरक पडलेला. त्याच्यानंतर ना त्यांनी मला पण दिलं. मी 10-15 दिवसच घेतला असेल. त्याच्यानंतर मला असं काही वाटलं नाही, पण नंतर मला हे भेटलं तर यांनी परत सांगितलं का तुम्ही कंटिन्यू घ्या. मी घेतल्यानंतर माझं ना आठवड्यात त्यांना 3 किलो कमी झाले आणि आता माझं 5 किलो कमी झाले.
अरे वा.
त्यांना माहीत, त्यांनी माझं वेट पण चेक केलं. त्याच्यानंतर मला सगळ्यात जास्त इफेक्ट आला तो स्किनवरती आला. माझी टॅनिंग झालेली स्किन, त्याच्यावरती इफेक्ट आला. त्याच्यानंतर मी जॉईन झाले. त्याच्यानंतर मी एक माझा क्लायंट आहे त्यांना दिलेलं, त्यांना नाटे सर म्हणून येते, त्यांच्या आईला रिझल्ट आलेला आहे गुडघ्यांवरती. त्यांनी पहिले एक बॉटल, दोन बॉटल घेतला होता आणि एक घेतला होता. त्याच्यानंतर त्यांनी परत आता महिने आत्ता 10 दिवस झाले असतील, त्यांनी परत एक बॉटल, दोन बॉटल आणि एक आरफुजी दिले माझ्याकडनं. ते एक एक महिन्याचं करतात, पण त्यांना रिझल्ट खूप छान आलेला आहे.
किती 6 महिने घेतलं पाहिजे?
कोर्स तुम्ही ना ॲटलिस्ट 3 महिने तरी केला पाहिजे कंप्लीट. प्रत्येक लेडीजने घ्यायला पाहिजे. प्रत्येक बॉडी आपल्याला प्रत्येकाला प्रॉब्लेम असतात. पीसीओडी प्रॉब्लेम आहेत, मूळव्याध प्रॉब्लेम आहेत, टॅनिंग आहेत, सगळ्यांना प्रॉब्लेम आहेत लेडीजला. इवन डार्कसुद्धा आहेत आपल्या चेहऱ्यावरती, त्याच्यावरती पण खूप छान इफेक्ट आहे. मी मुसाळे मॅडमला पण सांगितलं होतं मी ज्यावेळेस भेटले त्यावेळेस, आणि मी मिनलला पण सांगितलं होतं ज्यावेळेस पहिल्यांदा भेटले त्यावेळेस तिने मला विचारलेलं, ती माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतात दोघीजणी, त्यांनी मला विचारलं होतं की तुम्ही काय करता. त्यावेळेस मी त्यांना पहिलं वाक्य सांगितलं होतं की मी अमृत ज्यूस घेते म्हणून. तर त्यांना तर विश्वास नाही बसला. तर पहिले मिटिंगला आले नाही, ते आज मी त्यांना आवर्जून दोघींना बोलून घेतले का तुम्ही या.